18 मार्च 1679 Bahadurgarh स्वराज्यात दाखल. मुघल साम्राज्याच्या काळात Pedgaon किल्ला हे मुघल सैन्याचं मुख्य ठिकाण होतं. बहादूर खानाने या किल्ल्याचं नाव Bahadurgarh असं ठेवलं. स्वराज्यात मात्र Pedgaon ची मोहीम आखली गेली आणि त्या मोहिमेचे प्रमुख सरदार होते स्वतंत्र स्वराज्याचे पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांच्या सोबत होते अनाजीपंत, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, Mhaloji Ghorpade, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, बहिर्जी नाईक आणि त्यांचा साथीदार नंदी. बहादूर खानाने लुटून आणलेले हिंदू देवदेवता त्याच्याकडून परत आणणे हा या Pedgaon मोहिमेचा खरा उद्देश होता. या मोहिमेत सरसेनापतींनी 9000 सेनेच्या 2 तुकड्या केल्या होत्या. बहादूर खानाची सेना आली तर उलट मार्गे जंगलात पळायचं, म्हणजे इकडे त्यांना देव परत आणायला वेळ मिळेल आणि अशा प्रकारे हंबीररावांची सरसेनापती म्हणून पहिली मोहीम फत्ते झाली. अशा पद्धतीने Bahadurgarh स्वराज्यात दाखल झाला.